जसं आपलं वय वाढायला सुरुवात होते तसं आपल्या चेहऱ्यामधलं जे कोलॅजिन आहे ते कोलॅजिन कमी व्हायला सुरुवात होते आणि कोलॅजिन कमी झाल्यामुळे आपला होट्स आहे ते डिहायड्रेट व्हायला लागतात, आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स यायला लागतात, सुरतुक्या यायला सुरुवात होते, सनबर्न्स आहेत ते सनबर्न्स यायला सुरुवात होते. मग या सगळ्यांवर एकच उपाय आहे, ते म्हणजे एरंडेल तेलाचा वापर. प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण आपल्या वयापेक्षा थोडंसं लहान दिसावं किंवा यंग दिसावं. मग यंग दिसण्यासाठी आपला चेहरा कसा असायला हवा हे देखील माहिती असणं गरजेचं आहे, कारण हायड्रेटेड चेहरा असेल तरच तुम्ही थोडंसं यंग आणि छान दिसाल. मग हायड्रेटेड चेहरा दिसण्यासाठी आपणाला काय करता येईल? बाजारामध्ये खूप सगळे केमिकलयुक्त प्रोडक्ट आहेत जे दावा करतात की ते लावल्यानंतर तुमची त्वचा आहे ती हायड्रेटेड दिसेल, तुम्ही यंग दिसाल. पण हे केमिकलयुक्त प्रोडक्ट आहे, हे वापरल्यामुळं जसा आपणाला फायदा होतो तसाच आपल्या चेहऱ्याला नुकसान देखील त्याचं भोगावं लागतं. मग असं कोणतं तेल आहे किंवा असं कोणतं प्रोडक्ट आहे जे लावल्यानंतर आपल्या चेहऱ्याला त्याचं नुकसान, कोणत्याही प्रकारचं आपल्या चेहऱ्याला नुकसान होणार नाही, झालाच तर आपल्या चेहऱ्याला फायदा होईल. जसजसं आपलं वय वाढायला लागतं तसतसा आपला चेहरा आहे तो कोरडा पडायला लागतो आणि चेहरा कोरडा पडल्यामुळं आपल्या चेहऱ्यावरती सुरतुक यायला लागतात, आपल्या चेहऱ्यावरती ड्रायनेस वाढायला लागतो आणि ड्रायनेस वाढल्यामुळं आपला चेहरा आहे तो एकदम सुकल्यासारखा, सुकलेल्या फुलासारखा दिसायला लागतो आणि त्याच्यामुळं आपलं वय आहे ते जास्त दिसायला सुरुवात होते. मग आपला चेहरा आहे तो हायड्रेटेड ठेवणं जास्त गरजेचं आहे आणि हायड्रेटेड ठेवण्यासाठी अगदी आपल्या जवळच्याच ग्रोसरी शॉपमध्ये अगदी सहज मिळतं आणि हे 100 मिली तेल आहे ते तुम्हाला 65 रुपयाला मिळतं आणि ह्याला एरंडेल तेल मिळते. आपल्या आयुर्वेदामध्ये देखील याला महत्त्व दिलेलं आहे. हे तुमच्या त्वचेला एकदम हायड्रेटेड आणि सुंदर ठेवण्यास मदत करतं. मग ह्याचा वापर कसा करायचा, तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला चेहरा व्यवस्थित क्लीन करायचा आहे आणि क्लीन केल्यानंतर याचे काही ड्रॉप्स तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावायचे आहेत आणि व्यवस्थित मसाज करायचा आहे. मसाज जास्त महत्त्वाचा आहे. मसाज केल्यामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन आहे ते वाढायला सुरुवात होते आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते व्यवस्थित क्लीन होतात आणि पोर्स क्लीन झाल्यामुळं आपला चेहरा आहे तो श्वास घ्यायला लागतो, ऑक्सिजनचा पुरवठा त्याला व्यवस्थित मिळतो आणि त्याच्यामुळं आपला चेहरा आहे तो एकदम मॉइश्चराईज, हायड्रेटेड दिसायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळं आपलं वय आहे ते कमी दिसायला सुरुवात होते. आता मला वाटेल की हे तेल आहे लावल्यानंतर चिपचिपी दिसेल, असं काही होत नाही. हे कॅस्टर्ड ऑइल आहे. जसं तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती मसाज कराल त्वचा लगेचच ते ऑब्झर्व करून घेते, कारण जसं सिबेसिया ग्लँड असतं त्याच पद्धतीचे हे कॅस्टर्ड ऑइल असतं, एरंडेल तेल असतं. आपली चेहरा आहे, आपली त्वचा आहे तो एकदम शोषून घेते आणि तुम्हाला असं वाटणार देखील नाही की तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा तेल लावलेलं आहे. तुम्हाला असंच फील होईल की तुम्ही एखादा मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावरती लावलेला आहे. आणि सकाळी उठून तुम्हाला चेहरा व्यवस्थित क्लीन करायचा आहे आणि क्लीन केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक दिसायला सुरुवात होईल. पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक दिसायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळेला आपले लिप्स आहेत ते देखील डिहायड्रेट व्हायला सुरुवात होते, मग लिप्सला देखील मसाज व्यवस्थित करायचा आहे आणि त्याच्यामुळे आपले लिप्स देखील डिहायड्रेटेड राहणार नाहीत, लिप्स देखील एकदम सुंदर आणि छान दिसायला लागतील. जर तुमच्या चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स याची समस्या असेल किंवा बऱ्याच वेळेला छोटे छोटे पुरळ देखील आपल्या चेहऱ्यावरती येतात, या परिस्थितीमध्ये देखील तुम्ही जर व्यवस्थित चेहऱ्यावरती मसाज केलात तर तुमच्या चेहऱ्यावरती जे काही ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आहेत ना ते एका रात्रीमध्येच निघून जातील. कोणताही फेस मास्क लावायची गरज नाही. आणि जर तुमचा चेहरा कोरडा असेल आणि जर तुम्ही कोणताही फेस मास्क रेग्युलर वापरत असाल तर तुमचा चेहरा दिवसेंदिवस आणि कोरडा पडायला लागतो आणि चेहरा कोरडा पडल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती सुरतुके यायला सुरुवात होते, डाग यायला सुरुवात होते आणि आपला चेहरा एकदम कोमेजल्यासारखा दिसायला सुरुवात होते. यंग दिसायचं असेल तर चेहरा हायड्रेटेड असणं जास्त गरजेचं आहे. चेहरा जर हायड्रेटेड राहिला तरच तुम्ही यंग आणि सुंदर दिसाल. आता ह्याचा तिसरा फायदा म्हणजे जर तुमचे ॲब्रो एकदमच पातळ असतील किंवा आपल्या ज्या पापण्या असतात त्या देखील एकदम पातळ असतात किंवा त्या गळायला सुरुवात होते, त्या परिस्थितीमध्ये देखील तुम्ही हे जे कॅस्टर्ड ऑइल आहे, एरंडेल तेल आहे, त्यानं जर मसाज केला, ज्यावेळेला तुम्ही त्वचाला मसाज करता त्यावेळेला ते ॲब्रोलाही लागलं जातं, आपल्या डोळ्यांच्या पापण्यांनाही लागलं जातं. त्यामुळे कळत न कळत आपल्या ॲब्रोवरती आणि आपल्या पापण्यांवरतीही ह्याचा चांगला बेस्ट रिझल्ट तुमच्या ॲब्रोजवरती आणि पापण्यांवरती कधी मिळतो माहिती आहे तुम्हाला? कंटिन्यू 6 महिने हे तेल वापरल्यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला दिसायला सुरुवात होते. मी कसं म्हटलं की मॉइश्चरायझर लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच ह्याचा रिझल्ट दिसतो, पण ज्यावेळेला तुम्ही पापण्यांवरती लावता किंवा तुमच्या भुवयांवरती लावता त्यावेळेला त्याचा लगेच रिझल्ट तुम्हाला दिसत नाही. तो रिझल्ट दिसण्यासाठी तुम्हाला 6 महिने 1 वर्ष कंटिन्यू या तेलाचा वापर करायला हवा, तरच तुमच्या चेहऱ्यावरती याचा रिझल्ट आहे तो दिसायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळेला आपले जे डोळे आहेत ते सकाळी उठल्यानंतर ना ते सुजल्यासारखे दिसतात. त्या परिस्थितीमध्ये देखील जर तुम्ही रात्री व्यवस्थित तुमच्या डोळ्यांच्या खाली देखील मसाज केला एरंडेल तेलाने तरी देखील सकाळी उठल्यानंतर तुमचे डोळे आहेत ते तुम्हाला सुजल्यासारखे दिसणार नाहीत, ते एकदम छान अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसायला लागतील.
आता बरेचसेच लोक म्हणतील की आमची त्वचा आहे ती ऑइली आहे किंवा कॉम्बिनेशन आहे. ऑइली त्वचा असणाऱ्यांनी देखील या तेलाचा वापर करावा, कारण याच्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्याच्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरती जर छोटे छोटे पिंपल्स असतील किंवा ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स असतील ते निघून जातात, त्वचा व्यवस्थित क्लीन होते. जर तुम्हाला रात्रभर याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही एकदा मसाज करा, चेहरा व्यवस्थित क्लीन करा आणि जो काही तुमचा मॉइश्चरायझर आहे तो मॉइश्चरायझर लावा. पण जर तुम्हाला चेहरा हायड्रेटेड आणि सुंदर दिसायला हवा असेल तर मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. मॉइश्चरायझरशिवाय तुमचा चेहरा कधीच हायड्रेटेड दिसणार नाही आणि सुंदर आणि ग्लोईंग कधीच दिसणार नाही. आता हे तेल आहे ते तुम्ही तुमच्या नाभीमध्ये देखील घालू शकता. नाभीमध्ये घातल्यामुळं देखील याचा फायदा आहे तो तुम्हाला चेहऱ्यावरती दिसायला सुरुवात होते. आता फक्त तुम्ही हे चेहऱ्यावरती न लावता जर तुमचं गट्स, तुमचं पोट जर साफ होत नसेल तर तुम्ही या तेलाचं सेवन देखील करू शकता. 2.5 ml तेल तुम्ही दुधातून मिक्स करून पिऊ शकता किंवा असंच गरम पाण्यातून देखील आठवड्यातून एकदा किंवा 2 वेळेला फक्त याचा वापर करायचा आहे, ज्याच्यामुळं तुमचं पोट आहे ते साफ होईल आणि पोट साफ झाल्यामुळे देखील आपला जो ग्लो आहे तो चेहऱ्यावरती दिसायला सुरुवात होते. आता अर्थातच तुमचा जो आहार आहे तो देखील जास्त महत्त्वाचा आहे. आहाराशिवाय तुमच्या चेहऱ्यावरचा हा जो ग्लो आहे तो तात्पुरता येईल, पण आहारातून जो मिळेल तो ग्लो कायमस्वरूपीचा टिकेल. मग त्याच्यासाठी व्यवस्थित डाएट घ्यायला सुरुवात करा, व्हिटॅमिन सी युक्त फळं घ्यायला सुरुवात करा, ज्याच्यामुळं तुमचा चेहरा आहे तो आतून सुंदर दिसायला लागेल आणि आपली त्वचा आहे ते कोलॅजिनचं प्रोडक्शन वाढवेल आणि त्याच्यामुळं आपली स्किन आहे ते सुंदर ग्लोईंग आणि छान दिसायला सुरुवात होईल.